मध्यवर्ती ठिकाणी आहे, कारण पनवेल नवीन पनवेलला सेंट्रल आहे आणि आज गेले 50-60 वर्षापासून ते तिथेच असल्यामुळे तिथेच असलं पाहिजे. जर काही हलवण्याचा कोणी प्रयत्न करत तर ते सर्वसामान्य नागरिक म्हणून, सामाजिक संघटना म्हणून आम्ही ते होऊ देणार नाही आणि तिथेच आम्हाला बस स्टँड पाहिजे. अजून तो तोडून ठेवलेला आहे, दुरावस्था आहे. म्हणजे पनवेलसारख्या शहरामध्ये आपण राहतो, नवी मुंबई किंवा मुंबईचं प्रवेशद्वार पनवेल म्हटलं जातं आणि काय ती अवस्था आहे. म्हणजे गेले अनेक वर्ष त्याची स्थानिक आमदार मागणी करतात, मग होत का नाही? सत्ताधारी पक्ष ऐकत नाही किंवा शासन त्यांचं ऐकत नाही, काय कल्पना नाही, पण होत का नाही? ते व्हायला पाहिजे. आज प्रत्येकाला आपण पाहिलं असेल की तिथे उभं राहायला जागा नाही की गाडी लावायला जागा नाही, काहीच नाही. आणि बस स्टँड हा आधुनिक होणार, आधुनिक होणार, तो किती आधुनिक होणार ते काय कल्पना नाही. 100 कोटी ऐकतो, 200 कोटी ऐकतो, 300 कोटी ऐकतात, कसंही बांधा, ते 50 कोटीमध्ये बांधा का 500 कोटी बांधा, पण एक सुंदर असं आम्हाला एक बस स्टँड पाहिजे, जेणेकरून आपल्या पनवेलच्या नागरिकांचे जे हाल होणार नाही. तर तिथला स्वच्छतागृह म्हणजे अतिशय घाणेरडं आहे. आज पुरुषांसाठी जर त्रास आहे तर महिलांसाठी किती त्रास आहे. आज एवढी मोठी जर का तिथे आपलं बस स्टँड आहे, शेकडो गाड्या जातात, कारण कोकणामध्ये जातात, पुण्याला जातात, मुंबईला जातात, म्हणजे हा एक आपला हब झालेला आहे. आणि तिथं स्वच्छतागृहाची पण एकदम दयनीय, म्हणजे मला असं वाटतंय की असलेले स्थानिक इथले अधिकारी, पदाधिकारी यांना जरा 10-10 मिनटं त्या शौचालयामध्ये स्वच्छतामध्ये उभे केले पाहिजेत, मग त्यांना कळेल सर्वसामान्य किती त्रास होतो ते. आता सर्वसामान्यांच्या त्रासाचा अंत होत चाललेला आहे. आता तरी प्रशासनाने, शासनाने डोळे उघडावे.